नमस्कार, Cook with Vandana Datir crispy किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज छान कोथिंबीर मिळालेली आहे, बाजारातनं जाऊन आलेले आहेत, बटाटे आणलेत आणि कोथिंबीर. आपण छान असे समोसे तयार करणार आहोत. रस्त्यावर जाऊन आपण समोसे खातो, परंतु ते तेल किती दिवसाचं आहे, कसं आहे आपल्याला माहिती नसतं. तर एकदम खस्ता सामोसा तयार करण्याची पद्धत मी आज तुमच्यासमोर शेअर करणार आहे. आतलं बटाट्याचे जे सारण आहे ते सुद्धा कसं टेस्टी होईल. साधारण अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, थोडंसं पाणी घालून
मिरच्या लागतील ना ठेचायला? आधी दळून घेऊ का?
तेल कसं असतं ते माहीत नसतं, पण आपण ते सामोसे घेतो आणि ते हायजीनच्या दृष्टीने पण चांगले नसतात. ते आपण घरच्या घरी खूप छान आणि चांगल्या तेलात आपण सामोसे तयार करू शकतो. छान असं पावसाचं वातावरण पण आहे, त्यामुळं सामोसे पण खायला खूपच छान आणि टेस्टी लागणार आहे. त्याबरोबर चिंचेची चटणी पण आपण तयार करायची आहे आणि सामोसे आपण तयार करायला घेऊयात. दिसतात पण छान आणि चवीला पण तेवढे छान सामोसे लागतात. आणि घरी केलेल्या सामोस्याची चव काही वेगळीच असते. एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत असे सामोसे आपल्याला तयार करायचे आहेत. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. हिरवी मिरचीचा ठेचा, जिरे, धने आणि बडीशेप, बटाटे घेतलेले आहे अर्धा किलो. थोडंसं पाणी घालून उकडून घेतले. सारण तुम्हाला कमी प्रमाणात हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही बटाट्याचे प्रमाण वाढवू शकता. वरचे जे सारण आहे ते आपल्याला तयार करायचे आहे. पाव किलो मैदा घेतलेला आहे, 1 टीस्पून ओवा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, 1 टेबलस्पून तेल गरम करून घालायचे आहे. हाताने छान कुस्करून घ्यायचे आहेत. हाताने छान बाइंड झाले पाहिजे. हाताने छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. पीठ असं बाइंडिंग झालं पाहिजे, गोळा तयार झाला पाहिजे. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा तयार करायचा आहे. 10 ते 15-20 गोळा तयार करून झालेला आहे. 10 ते 15-20 मिनिट आपलं पीठ मुरवत ठेवायचे आहे.
इथे आपण 1 ते 1.5 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा आपण धने घातलेले आहेत, बडीशेप घातलेली आहे 1 चमचा, जिरे 1 चमचा, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, बडीशेप, हिरवी मिरचीचा ठेचा, अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे, ते छान परतून घ्यायचं आहे. हळद घालायची आहे. छान परतून घेतले, बघा कसं छान परतले, वास पण खूप छान येतोय. आणि परतलेलं मिक्सरमध्ये बारीक करून पुन्हा एकदा थोडं तेल टाकून तेलामध्ये हे सर्व मिक्सरमध्ये काढलेलं सारण परतून घ्यायचे. हळद 1 चमचा घालायची आहे, हिंग घालायचं आहे, त्यात उकडलेले बटाटे, काळं मीठ 1 चमचा, तिखट 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, चाट मसाला 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा, मीठ चवीनुसार घालायचं आहे. मिश्रण परतून घ्यायचे आहे व त्यात थोडी कसुरी मेथी पण घालायची आहे. आणि मग बटाटे उकडलेले आपण घालायचे आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आवडीनुसार घालायची आहे वरनं. छान परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदाच विजिट केलं असेल तर माझ्या या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. अशा छान छान रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते, त्यामुळे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करत राहा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका छानशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आपण लाटून घ्यायचा आहे, सामोसा तयार करायचा आहे. पातळ अशी लाटून घ्यायची आहे पुरी, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही. आणि असा त्रिकोण तयार करायचा आहे टोपीसारखा. आणि मग त्यात आपण बटाट्याचं जे सारण तयार करून ठेवलेलं आहे ते सारण भरायचं आहे. सारण छान भरायचं आहे. मध्ये मध्यभागी एक घडी करून घ्यायची आहे आणि दाबून द्यायचे आहेत कडा. तयार झाला आपला छान असा सामोसा. फार मोठ्या साईजचे पण नाही करायचे, आपण छोट्या साईजचे करत आहोत, त्यामुळे छान आपल्याकडे कढई पण तेवढी मोठी नसते ना, हलवायांकडे कशी कढई मोठी असते त्यामुळे ते जास्त मोठे सामोसे पण करतात आणि तेल पण भरपूर बसतं, त्यामुळे जास्त सामोसे तळता येतात. पण आपली घरगुती कढई असते त्यामुळे आपण छोटेच सामोसे करायचे आहेत. दुसरा पण या पद्धतीने मी तयार करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, तो पण तयार झालेला आहे. असे छोटे छोटे सामोसे आपण तयार करून घेणार आहोत सगळे.
तेल गरम झालेलं आहे आणि तेलात आपण सामोसे तळून घ्यायचे आहेत. सामोसे तळण्यासाठी एक खास टीप आहे, तुम्हाला सांगणार आहे. सामोसे तळताना मंद मीडियम गॅसवरच तळायचे आहेत. गॅस मोठ्या गॅसवर तळायचे नाही, त्यामुळे सामोसे मऊ पडतात. सर्व सामोसे मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. हे बघा कसे कुरकुरीत आणि खस्ता सामोसे तयार झालेले आहेत. सगळे सामोसे मी असेच तयार करून घेतलेले आहे आणि तळून घेणार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करत राहा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. बघू शकता किती क्रिस्पी झालेले आहेत सामोसे.